तर हाय गाईज, कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा तुमचं स्वागत आहे. jay bhim सगळ्यांना, जय संविधान. कसे आहेत तुम्ही? तर I hope तुम्ही मजेतच असणार. तर चला आज परत एकदा आपण नव्याने ब्लॉगमध्ये भेटलेलो आहेत. आणि हे आले कामावरतून आणि हे असे लेटले आहेत.
आराम करत आहे गाईस, थोडेसे पाय दुखतात आहे. उद्या आपली विकली ऑफ आहे. तर अशा प्रकारे आपली आज ड्युटी होती आणि संडे उद्या आपलं मस्त आराम सुट्टी आहे. तर आपण पण उद्या आराम करणार आहे. तर आता तुमचं कुसुमताई तुम्हाला एक छोटीशी रेसिपी दाखवणार आहे, झटपट रेसिपी ती पण. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये जुळून राहा आणि आमच्या चॅनलला असंच सपोर्ट करत राहा, सबस्क्राईब करा. चला तर मग कुसुमताई दाखवतील तुम्हाला झटपट रेसिपी. बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकता गाईज व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला तर मग कुसुमताई तुम्हाला दाखवतील, तर भेटूया.
चला तर let's go. आणि हाय आमचा सोनू इकडे मस्ती करणारा सोनू, भरपूर असं मस्ती करतो आमचा सोनू, ऐकतच नाही काही.
पा पा
तर चला मस्तपैकी आज मी मेनू बनवणार आहे आमच्या घरात. ये क्या हुआ राकेश जी?
झालं ना,
ओ my God, हे बघा कावा.
असं कसं होईल?
आणि हे इकडे बघा आल्यावर, हे बघा. <laughs> अरे बा, तर बघू शकता गाईज, मस्तपैकी आम्ही सुरमई आणलेली आहे, माझ्या सासूबाईंनी दिलेली आहे सुरमई गाईज. तर हे गेले होते डोंबोलीला आणि सुरमई दिली सासूबाईंनी तर मुलासाठी. हे बघा मस्त अर्ध किलो अशी सुरमई दिलेली आहे, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि ती मी मस्तपैकी थोडासा रस्सा आणि सुकी बनवणार आहे, थोडासा रस्सा ग्रेव्ही टाईप. तर तुम्ही एंडपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा आणि माझ्या व्लॉगमध्ये जुडून राहा. तर चला पटकन असं आपण पटकन असं आपण रेसिपीला आपण स्टार्ट करूया. चला तर हे बघा पटकन अशी मच्छी आपण साफ करून घेऊ. हे बघा अशी घाण असते, हे काळं असते, घाण असतं गाईज. हे बघा काढून घ्यायचं हे मस्तपैकी आपण. हे बघा हे मी असंच राहू देणार आहे गाईज. परत पाणीने वॉश करून घ्यायचं. स्टॉप कर थोडं. स्टॉप कर. मस्तपैकी हळद टाकली आहे, थोडं मीठ टाकणार आणि हे ना आपण असं कालवून ठेवणार. मच्छीला आपण हळद मीठ लावून ठेवणार आहोत भाजीत टाकायच्या अगोदर. हे बघा, हे बघा मस्तपैकी लावून झालेलं आहे. भेटू आपण लगेच. आपण कांदा वगैरे कट करून घेऊया. हे बघा मस्तपैकी स्टॉप कर थोडं. तर चला मस्तपैकी गॅस पेटून घेऊया आणि आपली कढई आपण ठेवून घेऊया. कढई तापेपर्यंत कढई तापेपर्यंत रेस्ट करूया थोडा. मस्त बारीक करून झालेलं आहे. कढई तापत ठेवली आहे, मस्त तापते. चला तर भात पण मस्तपैकी इथं ठेवून घेतलेला आहे आणि आता इथं कढई आपली तापली आहे, त्याच्यात आपण सोडू तेल.
Okay.
भाजून घे पहिला. आपण पहिला पण मीठ टाकलंय मच्छीमध्ये, तर स्वादानुसारच टाकून घ्यायचं. याला करायचं एकजीव. मीठ आणि हळद टाकल्याने ना आपला कांदा टोमॅटो पटकन असा शिजतो. करून बघा गाईज ही एक ट्रिक. मी नेहमी असंच करते, जास्त गॅस पण नाही वाया जात आपला, पटकन असं होतो आपला कांदा टोमॅटो मीठ आणि हळद टाकून. हे बघा, हे बघा आता मस्तपैकी असं गोल करून घ्यायचं. हे आपला कांदा टोमॅटो होत आलेला आहे. आणि हे बघा, हे तेल आहे ना आतमध्ये बघा कसं जमा झालंय. तर आता एक ट्रिक सांगते मी तुम्हाला परत. आपलं हे अद्रक लसण हे मी कुटून घेतलेलं होतं. हे बघा असं मध्ये टाकायचं त्या तेलाच्या आतमध्ये, आणि मग ते चमच्याने असं असं परतून घ्यायचं. गॅस आपला फुल फ्लेमवरच राहू द्यायचा. हे बघा मस्तपैकी खमंग वास असा अद्रक लसूणचा सुटलेला आहे गाईज. तर हे बघा मस्तपैकी आपलं आलं लसूण जाडं मोठं कुटून आपण घेतलं होतं, ते बघा मस्तपैकी झालंय फ्राय करून. आपण हा मसाला एकजीव करून घेऊ आता. हे बघा कांदा टोमॅटो असा पटकन शिजला एक दोन मिनिटात फक्त. हे बघा आता आपण टाकू याच्यामध्ये मसाले पटापट. हा जाणार गरम मसाला पावडर, थोडीशी आपली हिंग. तर हे बघा मिरची पावडर पण टाकून घेतली आहे दीड चम्मच. आणि मस्तपैकी त्याला एकजीव करून घेऊ. त्याच्यात थोडी आपण ही कोथिंबीर टाकू, कारण कोथिंबीरीचा वास मस्त मसाल्यामध्ये येतो. हे बघा, हे बघा मस्तपैकी खमंग असा झालेला आहे आपला मसाला. हे बघा आपल्याला थोडासा रस्सा बनवायचा आहे गाईस. तर आपण इथं हे बघा मस्तपैकी तेल पण सुटलेलं आहे, दिसत असेल तुम्हाला. तर टाकून घेऊ इथे याच्यामध्ये पाणी. बस आपल्याला जास्त रस्सा करायचा नाही गाईस, थोडासा असा रस्सा करायचा आहे. तर हे बघा मस्तपैकी उकळी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. तर ही मच्छी आपण अशी एक एक करून पीस टाकूया.
आणि आपण मच्छीला हलवायची नाहीये, असं याच्यावरती अशी कोथिंबीर टाकून द्यायची. त्यावर असं ताट ठेवून द्यायचं guys, slow gas slow flame करून. हे बघा, स्लो फ्लेम करायची आणि होऊ द्यायचं. आणि हे बघा मस्तपैकी तर राईस पण बनवला आहे मी. आज फक्त राईस खायचा आहे सुरमई सोबत. हे बघा असं क्रश क्रश करून आहे ना आपला हा जिरा आहे ना याच्यामध्ये ओतून घ्यायचा, म्हणजे टाकून घ्यायचा. आणि मस्तपैकी मी ना हे बघा कोथिंबीर पण आपण टाकलेली आहे थोडीशी, आणि मस्तपैकी जिरा राईस तयार होणार आहे आपला. आणि मध्ये मध्ये आपण बघूया फिश कशी झाली ती. हे बघा तुमच्या समोरच मी उघडलेला आहे. पीस आपले पलटून घ्यायचे, रश्श्यामध्येच पलटवायचे. हे बघा काही पीस झाले एकदम. पाच सहा मिनिटामध्ये ही रेसिपी तयार असते गाईज. हे बघा मस्तपैकी, हे बघा एकदम तयार रेसिपी झालेली आहे आपली सुरमई रस्सा. हे बघा तरी पण आपण आहे ना पीस असे पलटून घ्यायचे. हे बघा खाण्यासाठी रेडी झालेली गाईज आपली रेसिपी सुरमईची, बघू शकतात. तर हे बघा मस्तपैकी आपली रेसिपी तयार आहे गाईज. आणि आपण गॅस पण बंद करूया. बघू शकतात कलर पण किती सुंदर आलेला आहे गाईज, बघू शकतात. तर हे बघा आपली डिश रेडी.